नमस्कार प्रेक्षकांनो, शुभविवाह मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये डॉक्टर संकर्षणने ज्या काही अटी आता भूमीसमोर ठेवलेल्या आहेत त्या अटीतून तो भूमीची कशा पद्धतीने मुक्तता करणार आहे आणि त्यामुळे आकाश आणि भूमीचा संसार कसा मार्गी लागणार आहे तेच आपण आजच्या या भागामध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर संकर्षणने घातलेल्या अटीनुसार भूमीला आता आकाशपासून लांब राहायचं असतं आणि त्यासाठी ती आता स्वतःला एका बंदिस्त कम रूममध्ये बंद करून घेते, कारण तिला आकाशच्या जवळ राहून त्याच्यापासून लांब राहणं शक्य नसतं. त्यामुळे ती आता बराच प्रयत्न आकाशपासून लांब राहण्याचा करते, पण ती या सगळ्याचा स्वतःला त्रास करून घेते. आकाश इतक्या मोठ्या संकटात असताना सुद्धा भूमी ही दोन दिवस झाले आकाशला भेटायला आलेली नसते. त्यामुळे मयू अथर्व देखील आता चकित पडलेले असतात की एवढं नेमकं झालंय तरी काय भूमीला की ती इतकी आकाशपासून लांब लांब राहत आहे. पण त्याचं एकमेव कारण जे आहे ते भूमीला माहिती असतं, कारण ज्या काही अटी संकर्षणने घातलेल्या असतात त्याची सवय व्हायला हवी, म्हणजेच आकाशपासून लांब राहण्याची आता तिला सवय व्हायला हवी, यासाठी तिने आता इतका मोठा संघर्ष करायचा ठरवलेला असतो. तर इकडे मात्र आता जो डॉक्टर संकर्षण असतो तो आता आकाशच्या जीवावर उठलेला असतो. खरं तर आकाश बेशुद्ध अवस्थेत असतानाच त्याचं ऑक्सिजन काढलं जातं. ज्यावेळेला त्याचं ऑक्सिजन काढलं जातं तेव्हा त्याचा पल्स रेट जो आहे तो एकदमच जास्त आता वाढलेला असतो, त्याला त्रास होऊ लागतो श्वास घ्यायला आणि त्यामुळे इथे कुठेतरी जी आपली भूमी आहे तिला समजतं की आकाश जो आहे तो खूप मोठ्या संकटात आहे. त्यामुळे आता भूमी रिक्षातून येतानाच लगेच त्या नर्सला फोन करून विचारत असते की पेशंट आकाश बरा तर आहे ना? पण त्याच वेळेला नर्स असा मोठा खुलासा करते की ज्यामुळे आता भूमी ही खूप जास्त घाबरते. आता भूमी तातडीने हॉस्पिटलमध्ये धाव घेते. त्याच वेळेला आता हॉस्पिटलमध्ये आल्यावर तिला खूप जास्त भीती वाटत असते, ती अस्वस्थ असते. ती I C यूमध्ये पोहोचते तेव्हा तिथे काही डॉक्टर उभे असतात. ती आकाशची तब्येत अचानक खूपच खालवली आहे, ऑक्सिजन मास्क काढल्यामुळे त्याला श्वास घेण्याचा त्रास होत आहे आणि त्याची प्रकृती आता गंभीर आहे हे ऐकून भूमीला तर धक्काच बसतो. ती आता त्या डॉक्टरांना विचारते, पण हे असं अचानक कसं काय झालं, हे सगळं काही कोणी केलं? तर डॉक्टर म्हणत असतात की खरंच आम्हाला हे सगळं काही माहीत नाही. खरं तर हे सगळं करणारा हा डॉक्टर संकर्षण असतो, पण या दुसऱ्या डॉक्टरांना याबद्दल काहीच माहीत नसतं. पण आता नर्स तिथे अचानकपणे आल्यामुळेच डॉक्टरांना तिने सांगितलेलं असतं की आकाशच्याबद्दल जे काही झालेलं असतं, म्हणजेच ऑक्सिजन वगैरे काढलेलं असतं, ते आता त्या नर्सनेच डॉक्टरांना सांगितलेलं असतं. म्हणून डॉक्टर वेळेवर येऊन त्याच्यावर ते उपचार सुरू करतात. पण भूमीला आता टेन्शन आलेलं असतं की या सगळ्यामागे आहे तरी कोण नेमकं. त्याच वेळेला आता भूमी विचारते की डॉक्टर संकर्षण कुठे आहेत? तर आता ती नर्स तिकडे असते, ती सांगत असते की डॉक्टर संकर्षण सध्या ऑपरेशन थिएटरमध्ये आहेत आणि त्यामुळेच आता त्यांना तातडीने बोलवण्यात सुद्धा येत असतं.
आता भूमी जी आहे ती रडत आकाशच्या बेडजवळ बसलेली असते. आकाश बेशुद्ध असतो, त्याचा चेहरा पांढरा पडलेला असतो आणि त्याच्या श्वासांची गती देखील अनियमित झालेली असते. भूमी त्याचा हात हातात घेते आणि रडू लागते. ती आता या सगळ्याचा दोष स्वतःला देत असते. तिने आकाशला आता एकटं सोडलेलं असतं, का तर या सगळ्या संकर्षणच्या अटींमुळे. तिला असं वाटतं की आकाशपासून लांब राहणं जास्त गरजेचं आहे आणि म्हणूनच ती आकाशपासून लांब राहत असते, हॉस्पिटलमध्ये येणं टाळत असते. तिच्या मनात संकर्षणच्या शब्दांचा भयंकर परिणाम झालेला असतो, जिथे तो तिला आकाशला वाचवण्यासाठी तिच्यावर दबाव टाकत आहे आणि त्याचबरोबर तिला घरापासून आणि आकाशपासून लांब जाण्यास भाग पाडत आहे. ती मनातल्या मनात विचार करते आणि म्हणत असते की आकाश, मी तुला असं एकटं सोडू शकत नाही, पण माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे तुझ्यापासून लांब राहिल्याशिवाय, कारण तुझ्यापासून लांब राहिल्यावरच तुझा जीव वाचणार आहे आणि तुझा जीव वाचणं हे माझ्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे. हे देखील भूमी आता आकाशचा हात धरून बोलत असते. तर इकडे डॉक्टर संकर्षण मात्र भूमीवर खूप जास्त नाराज असतो, कारण त्याला जे काही आकाश आणि भूमीचं प्रेम माहिती असतं त्यातून त्याला कळत असतं की हे दोघांचे एकमेकांवर प्रेम आहे. पण जशी मला शिक्षा मिळते, मी माझ्या बायकोपासून लांब झालेलो आहे, तसेच आता हिलासुद्धा म्हणजे भूमीलासुद्धा आणि आकाशलासुद्धा शिक्षा मिळायलाच हवी ना. भूमी आणि आकाशची सुद्धा ताटातूट करायची हेच त्याने ठरवलेलं असतं आणि म्हणूनच तो हे सगळं करत असतो. तर इकडे मयूला मात्र कळत नसतं की हे नेमकं चाललंय काय. ती मात्र विचार करत असते की या सगळ्या गोष्टी का वेगवेगळ्या पद्धतीने घडत आहेत. मनू आता अथर्वला सुद्धा विचारते की मला कळत नाही भूमिताईचं काय झालेलं आहे, ती अचानकपणे एक वेगळाच वागायला लागलेली आहे. तर अथर्वसुद्धा म्हणतो की मनू, मला असं वाटतंय ना भूमिताई आपल्यापासून काहीतरी लपवत आहे, पण काय लपवत आहे काहीच कळत नाही आहे. इकडे डॉक्टर संकर्षण आता ऑपरेशन थिएटरमधून तर बाहेर आलेले असतात. त्यांच्या चेहऱ्यावर आता एक विचित्र भाव देखील असतात, कारण त्यांना आता सूड घ्यायचा असतो आणि त्या सूड बुद्धीनेच ते आता आलेले असतात. त्यांना माहिती असते की आकाशला वाचवणं त्याच्यासाठी वैयक्तिकरित्या किती कठीण आहे, कारण आकाशमुळे त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठी हानी झालेली होती ती म्हणजे त्यांची पत्नी त्यांना सोडून गेलेली होती. पण त्याचवेळी ते एक डॉक्टर आहे आणि त्यांचे कर्तव्य आहे की एका रुग्णाला वाचवावं. संकर्षच्या मनात विचार सुरू असतात. तो स्वतःला सांगतो, जर मी आकाशला वाचवलं तर त्याला त्याच्या कृत्याची शिक्षा कशी मिळणार, पण जर मी त्याला मारू दिलं तर माझ्या डॉक्टर पेशाची शपथ मोडली जाईल. हे विचार आता सतत त्याच्या डोक्यात येत असतात. संकर्षण I C यूमध्ये पोहोचतो तेव्हा तो भूमीला आकाशच्या बेडजवळ रडताना पाहतो. तो तिला थंडपणे म्हणतो की मिसेस भूमी, तुम्ही आता इथे आलात, आता याचा काय फायदा आहे? म्हणजेच तुमच्या नवऱ्याची अवस्था तुम्ही पाहिलेली आहेतच.
भूमी रागाने आणि हताशपणे त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, डॉक्टर तुम्ही हे सगळं मुद्दाम केलं आहेत ना? हो ना? तुम्ही आकाशला वाचवणार नाही आहात, कारण तुम्हाला त्यांच्यावर राग काढायचा आहे. पण मला सांगा, माझं काय चुकते हो? मी का ही शिक्षा भोगते? संकर्षण तिच्याकडे पाहतो आणि त्याच्या डोळ्यात एका क्षणासाठी पश्चातापाचा भाव दिसतो, पण तो लगेच स्वतःला सावरतो आणि म्हणतो, तुम्ही आणि तुमचा नवरा, तुम्ही दोघंही याला जबाबदार आहात. आता तुम्हीच ठरवा तुम्हाला काय करायचं आहे ते. दरम्यान इकडे मात्र मानसी आणि अथर्व यांनासुद्धा खूप जास्त वेगवेगळे विचार येत असतात. काय सुरू आहे या भूमीचं हे काहीच कळत नसतं. आता भूमीसुद्धा या सगळ्यामुळे एकटीच पडलेली असते आणि ती आता ठरवते की आपल्या मनात जे काही सुरू आहे त्याबद्दल आपण मानसीला आणि अथर्वला सांगायला हवं. ती मानसी आणि अथर्वला सांगू लागते की डॉक्टर संकर्षण मला ब्लॅकमेल करत आहेत. तो तिला आकाशला वाचवण्यासाठी बऱ्याच अटी घालतोय. ती म्हणजे आकाश बरं झाल्यावर तिने त्याला आणि घराला कायमचं सोडून संकर्षणसोबत जायचं आहे. भूमी रडत म्हणते, मी आकाशवर खूप प्रेम करते, पण मला त्याला वाचवायचं आहे आणि त्यासाठी मला स्वतःचं आयुष्य द्यावं लागणार आहे. मी काय करू म्हणू, मलाच कळत नाही आहे, असं देखील आता ती म्हणत असते. मानसी आणि अथर्वला या सगळ्या गोष्टीने तर खूप मोठा धक्काच बसलेला असतो. मानसी आता रागाने म्हणते, मग तू हे सगळं का सहन करतेस? या सगळ्या गोष्टी तू का सांगत नाहीयेस? तर ते डॉक्टर तुझ्यावर इतका दबाव टाकतायत, मग तू या सगळ्याला का एकटी सामोरे जातेस? आम्ही आहोत तर तुझ्यासोबत, तू आम्हाला हे सगळं सांग ना ताई, तू एकटी नाही आहेस, आम्ही आहोत तुझ्यासोबत. तर त्यावर अथर्व देखील आता भूमीला सांगत असतो की आपण एक काम करूया का, संकर्षण विरुद्ध कायदेशीर कारवाई करूया का? पण भूमी त्यांना थांबवते आणि म्हणत असते की नाही अथर्व, जर असं आपण काही केलं तर तो आकाशला वाचवणार नाही. मला त्याच्यावर विश्वास ठेवावाच लागणार आहे, कारण तोच आकाशला वाचवण्याचा एकमेव मार्ग आहे. मानसी आणि अथर्व अस्वस्थ होतात, पण ते भूमीला आधार देण्याचं ठरवतात. ते तिला हॉस्पिटलला परत घेऊन जातात. ते आता आकाशचं ऑपरेशन जवळ आलेलं असतं. आता आकाशच्या ऑपरेशनचा दिवस असतो, त्यामुळे आता संकर्षण ऑपरेशन थिएटरमध्ये तयारी करत असतात. त्याच्या सहकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या वागण्याबद्दल थोडीफार शंका तर येतच असते. त्याच वेळेला डॉक्टर संकर्षणला विचारलं सुद्धा जातं की डॉक्टर संकर्षण, तुम्ही ठीक तर आहात ना? त्यावर तो म्हणतो की हो, हे एवढं मोठं ऑपरेशन आहे तर मला थोडंफार टेन्शन तर येणारच आहे, पण या सगळ्यातून मी नक्कीच मार्ग काढेन. इकडे आता भूमी आणि मनू हे दोघंही जण आता ऑपरेशनसाठी पोचलेले असतात. भूमी म्हणत असते की आता हे ऑपरेशन सक्सेसफुल झालं तर मी इकडनं आता निघून डायरेक्टच त्या डॉक्टर संकर्षण यांच्या घरी जाणार आहे आणि सोबत मी बाळालासुद्धा घेऊन जाणार आहे. त्यावर मनू तिला थांबवत असते, पण आता निर्णय भूमीचा झालेला असतो, कारण भूमीने ते कॉन्ट्रॅक्ट पेपर साईन केलेले असतात आणि तिला आकाशच्या जीवासाठी काहीसुद्धा करायचं असतं. ती काही देखील मनूचं ऐकून घेत नाही. मनू बिचारी तिला थांबवायचा प्रयत्न करते, पण मनूचं ती काही ऐकत नसते. तर आता ऑपरेशनच्या वेळेलाच खूप जास्त टेन्शन आलेलं असतं ते म्हणजे डॉक्टर संकर्षणला. संकर्षण थंडपणे विचार करतो की स्वतःला प्रश्न विचारू लागतो, मी खरंच आकाशला मारू शकतो का की मी त्याला वाचवू? ऑपरेशनच्या वेळेला संकर्षण टेबलावर पाहतो तर त्याच्या डोळ्यासमोर आकाशला पाहिल्यानंतर त्याच्या पत्नीचं चित्र येत राहतं आणि त्याला आकाशवरचा राग जो आहे तो पुन्हा जागृत होतो. पण त्याचवेळी त्याला त्याच्या डॉक्टरी शपथेची देखील आठवण येते. ऑपरेशन सुरू होतं आणि संकर्षण त्याच्या पूर्ण कौशल्याने आकाशवर उपचार करतो. ऑपरेशनही यशस्वी होतं, पण आकाशची प्रकृती अजूनही नाजूकच असते. ऑपरेशन सक्सेसफुल झाल्यानंतर आता सांगण्यात येतं, डॉक्टर संकर्षण बाहेर येऊन सगळ्यांना सांगतो की खरं तर आकाशचं ऑपरेशन सक् ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे. हे ऐकल्यानंतर भूमीला खूप जास्त आनंद होतो, कारण भूमीने ज्या गोष्टीचा त्याग केलेला असतो आकाशपासून वेगळं राहण्याचा, ते आता कुठेतरी व्यवस्थित मार्गी लागलेलं असतं. त्यामुळे आकाशचा जीव वाचणं तिच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं होतं आणि अक्षरशः तसंच झालेलं असतं. त्यामुळे आता ती खूप जास्त खुश असते. त्याचसोबत इकडे आता रागिणीला हा आनंद झालेला असतो की आकाश बरा तर झालेला आहे, पण या घरात ना भूमी जी इतके दिवस मी तिला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत होती ती कधीही जात नव्हती, काही ना काही अडचणी येतच होत्या, सगळे प्लॅन माझे फ्लॉप होत होते. पण आज जे काही डॉक्टर संकर्षणनी अटी घातल्या होत्या त्यामुळे आता भूमी काही या घरात राहणार नाही. त्यामुळे आता रागिणीसुद्धा खुश असते. तर आता ऑपरेशन झाल्यानंतर संकर्षण भूमीला भेटतो आणि म्हणतो, मिसेस भूमी, ऑपरे ऑपरेशन जे आहे ते आकाशचं यशस्वी झालं आहे, पण त्यांची रिकव्हरी लवकर होण्यासाठी तुम्हाला त्यांच्यासोबत राहावं लागेल. आता डॉक्टर संकर्षणचं हे वाक्य ऐकून भूमी तर आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहू लागते. म्हणजे तुम्ही मला आता ब्लॅकमेल करणार नाही आहेत का, असा प्रश्न त्याला विचारते. संकर्षण आता एक दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो, मी खूप विचार केला, मला माझ्या पत्नीचं दुःख समजते, मी या सगळ्यातून जातोय, पण त्याचा बदला घेऊन मला काही मिळणार आहे. तुम्ही आकाशसोबत सुखात राहा, मी माझ्या आयुष्याचा मार्ग शोधेन, माझ्या मुलाचं काय करायचं आहे ना त्याचासुद्धा मी विचार करेन, पण तुम्हाला वेगळं करून मला काय भेटणार आहे. भूमीला आता संकर्षणच्या या बदल्यामुळे तर आश्चर्यच वाटतं. आता ती त्याला थँक्यूसुद्धा म्हणते. ती आकाशच्या रिकव्हरीसाठी त्याच्यासोबत आता राहायचं ठरवते आणि हळूहळू आकाशची प्रकृती देखील सुधारत चाललेली असते. पण त्याच वेळेला आता ज्या अटीतून त्यांनी त्याला तिची सुटका केलेली असते त्यामुळे तर भूमी आता खूप जास्त खुश झालेली असते. पण भूमी आता त्याच वेळेला डॉक्टर संकर्षण यांनासुद्धा वचन देते आणि म्हणत असते की आज तुम्ही माझ्या मुलीचं आणि माझं दुःख जाणून घेतलं आणि माझ्या आणि माझ्या आकाशचा संसार वाचवलात, तसंच तुमच्या पत्नीचा जो काही हकनाक बळी गेला आहे आणि तो सुद्धा आमच्या गाडीमुळे, त्याच्या त्याच्यासाठी जबाबदार सर्वस्वी आम्ही आहोत, पण यासाठी तुम्ही आम्हाला कोणतीही शिक्षा दिली नाही. पण मी तुम्हाला एक वचन देते की तुमच्या बायकोचा जो काही बळी गेला आहे त्यामागे नक्की कोण आहे, हे कोणाचं षडयंत्र होतं हे तर मी शोधून काढणारच आहे आणि त्याच वेळेला मी तुम्हाला या सगळ्याची मदत करणार आहे. प्लीज तुम्ही मला या सगळ्यातून समजून घेतलं त्यासाठी मनापासून thank you असं देखील भूमी आता डॉक्टर संकर्षण यांना बोलत असते. तर डॉक्टर संकर्षण म्हणत असतो की या सगळ्यामध्ये तुम्हाला माझी गरज लागली तर मला नक्कीच सांगा, पण काही झालं तरीसुद्धा हे सगळं ज्यांनी कोणी केले ना त्याला तर मी सोडणार नाही आहे, कारण या सगळ्यामुळे मी मी तर पोरका झालोच आहे, शेवटी माझ्या मुलाला त्याची आईसुद्धा मिळत नाही आहे. माझ्या मुलाचं दुःख मी समजू शकतो. तुम्हाला आता तुमच्या मा पायापासून जर लांब ठेवलं तर तुम्हालासुद्धा तुमचं बाळ लांब गेल्यावर किती दुःख होईल, तसंच त्या मुलाला आता त्याची आई जवळ नाही तेव्हा खूप दुःख होतं आहे. पण मी माझ्या मुलाला व्यवस्थित समजून घेईन, मी समजू शकतो तुमचीसुद्धा अवस्था कशी आहे ती, म्हणूनच मी ही अट मागे घेतोय. पण तुम्ही जे मला पद्धतीने वचन दिलं आहे ते वचन तुम्ही प्लीज पाळा. मला काही झालं तरी या सगळ्याचा शोध घ्यायचाच आहे असं देखील आता डॉक्टर संकर्षण भूमीला म्हणतात. भूमी म्हणत असते की तुम्ही काळजी करू नका, मी या प्रत्येक गोष्टीचा छडा लावणार आहे, कारण हे जे काही झालं आहे ते आमच्या बाबतीत देखील खूप चुकीचं झालेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्याच्या मागे कोण आहे ना त्याला तर मी सोडणार नाही आहे असं देखील आता डॉक्टर संकर्षणला भूमी सांगू लागते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या.